नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी सागर चव्हाण, आपणा सर्वांचं Pranil Group of Companies सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी आपणाला द्राक्ष बागेमध्ये पेस्ट किती डोळ्यांना लावायची आणि छाटणी किती डोळ्यावरती घ्यायची याच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सध्या पेस्ट लावताना आपणाला सुरुवातीला द्राक्ष बागेच्या काडी ह्या टेस्ट करून घ्यायच्या आहेत, ह्याच्यामध्ये कोणत्या डोळ्यामध्ये घड आहेत. तर हे तुम्ही टेस्ट केल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा आपला टायगर बडच्या पुढे बाबा दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या डोळ्यामध्ये घड आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपण टेस्ट केल्यानंतर आपणाला जास्तीत जास्त पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या डोळ्यामध्ये जर घड दिसत असतील तर आपल्याला तीन डोळ्यावरती छाटणी घ्यायची आहे. आणि जर त्या वरच्या तीन डोळ्यामध्ये ॲव्हरेज घड कमी दिसत असतील तर आपल्याला टायगर बडच्या खाली दोन ते तीन डोळ्याला असे हे तीन डोळे आणि हे तीन डोळे मिळून अशी पेस्ट लावायचे जर ॲव्हरेज घड कमी दिसत असतील तर. आणि जर आपल्याला जास्त घडांची संख्या वरच्या दुसऱ्या तिसऱ्या डोळ्यात दिसत असेल तर आपल्याला खाली पेस्ट न लावता ह्या दोन ते तीन डोळ्यालाच पेस्ट लावायचा आहे. तर याचा फायदा असा होतोय की तुमचं जे काय बाबा झाडातलं जे स्टोरेज आहे ते आपण जास्त डोळ्यांना जर पेस्ट लावली तर फूट निघून स्पीडनं फूट निघून आपलं स्टोरेज वेस्ट जाते. आणि पुढं आपण ज्यावेळी फेलफूट काढतो त्याच्यानंतर आपणाला जी काय आपण घड ठेवतो त्याला जो शेंडा पाहिजे आहे तो त्या पद्धतीने आपल्याला शेंडा मिळत नाही, त्याची वाढ होत नाही, कारण आधीच आपलं स्टोरेज निघून गेलेलं असते आणि लगेच उपलब्ध होत नाही. पानांची संख्या झाल्याशिवाय बाकीची झाडामधली क्रिया चालू होत नाही आणि त्यामुळे आपल्याला काय होतं, शेंडा त्या दिवसामध्ये त्या वेळेमध्ये भेटत नाही. तर आपण याच्यामध्ये काय करायचं आहे, टायगर बड नंतर वरचे दोन तीन डोळे याला आपण पेस्ट लावायचा आहे. जर संख्या ॲव्हरेज कमी असेल घडांची तर टायगर बडच्या खालचे एक तीन डोळे धरून असे टोटल सहा डोळ्यांना आपण पेस्ट लावायचे. तर त्याच्यानंतर पुढे जाऊन आपल्याला याचा फायदा असा होणार आहे की आपला बागेमधील जो घड बाहेर पडणार आहे हा गोळी घडावरती जाणार नाही आणि चांगला सशक्त पण घड निघल आणि जी काय सुरुवातीला पानाची काळोखी आहे ती पण चांगली टिकून राहील. धन्यवाद.